देशभर धुलिवंदनाचा सण मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा होत असताना रत्नागिरीत मात्र एक भीषण दुर्घटना घडली आहे. होळीचं झाड नेत असताना नदीवर असलेला साकव हा अचानकपणे कोसळला. यामध्ये अनेक जण जखमी झाले. काल शिमग्यादरम्यान संगमेश्वर तालुक्यातल्या Kalambushi खाचरवाडी या दरम्यान ही दुर्घटना घडली आहे. यात कोणतीही जीवितहानी सुदैवाने झालेली नसली तरी अनेक जण गंभीर जखमी झालेत. सुमारे पस्तीस वर्ष जुना हा साकव होता आणि त्यावरून होळीचं हे झाड नेत असताना एकाच वेळी अनेक लोक जमले, त्यामुळे साकवावर अधिकचा भार आला आणि त्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे जो माडाचा कार्यक्रम असतो तो माड ह्याच ठिकाणातून येत होता. येताना हा अतिशय जुना झालेला तीस पस्तीस वर्षापूर्वीचा पंचवीस वर्षापूर्वीचा हा साकव, माडाची सर्व भाविक माड घेऊन या साकवावरती आले आणि अचानक हा साकव पूर्णपणे खाली पडला आणि त्यात अनेक मुलांना गंभीर अशी दुखापत झालेली आहे.
पंचवीस सहा सात वर्षापूर्वी अधिकारी बघून गेले होते.
अधिकारी या ठिकाणी बघून देखील गेलेले आहेत.
यंदा परवा इलेक्शन झालं त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी आले,
इलेक्शनच्या पूर्वी देखील अधिक अधिकारी या ठिकाणी पाहून नुसते पाहणी करून गेले, पण त्यांनी इतर काही कोणत्याही प्रकारे दुर्लक्ष झालेलं आहे.
बरोबर आहे ना? सगळं दुर्लक्ष झालेलं आहे.
सर्व ग्रामस्थांचा याबद्दल अतिशय तीव्र नाराजी आहे शासनावरती.
म्हणणं असं की आज तीस वर्ष ह्या पुलाला झालेली आहेत बांधून आणि सतत कायमस्वरूपी हा मार्ग आहे आमचा तीन कोवाडीचा, माडबीड इथनंच येतो. आणि दोनदा अधिकारी म्हणजे दोन वर्षापूर्वी अधिकारी बघून गेले. अधिक परवा जे पंचायत आणि जिल्हा परिषद इलेक्शन झालं त्या त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी अधिकारी येऊन बघून गेले. मी स्वतः त्यांना आणून दाखवलेलं आहे, तर इकडे दुर्लक्ष झाले.